नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांच्या पदयात्रेस व कॉर्नर सभेस मतदारांचा प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांचे नमाजगी मळा कामगार चाळ येथे पदयात्रा निघाली होती. या पदयात्रेस मतदारांच्याकडून प्रचंड प्रतिसाद. त्यानंतर कॉर्नर सभा आयोजित केली होती. यावेळी वंचितचे डोणे शहर अध्यक्ष महेश कांबळे, चित्तरंजन कांबळे, विकी चापेकर, तानाजी सोनवणे, जितेंद्र तापकिरे, चेतन शिंदे, राजाराम मळगे यांच्यासह मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किंवा राजकारणावर विश्वास उठेल हे परिस्थिती सध्यामध्ये येत आहे. त्याकरिता बाळासाहेब आंबेडकरांनी मला उमेदवारी दिलेली आहे की फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तिथली स्थानिकचे जे प्रश्न आहेत, कित्येक वर्ष झालीत पाण्याचा प्रश्न प्रत्येक जण येतोय. आता पण तुमच्याकडे प्रत्येक जण येत असेल आणि म्हणत असेल की पाण्याचा प्रश्न मी सोडवतो, रस्त्याचा प्रश्न मी सोडवतो, आरोग्याचा प्रश्न मी सोडवतो, वस्त्रोद्योगचा प्रश्न मी सोडवतो. पण मागं पण तेच येत होते, आता पण तेच येतात किंवा त्यांच्याच नेते म्हणजे तुमच्या सोबत आहेत, पण ते सोडवलीत का हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा पहिला.